नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण सकाळी 7 वाजता आलो होतो आपल्या शेतात सेंटर रोटरीनं पूर्ण आपलं तण काढण्यासाठी. पाहू शकता पडीक जमीन होती, इकडं पाणी साचत होतं म्हणून ह्याच्यात पेरणी राहिली होती. आपल्या इकडं सोयाबीन उगवली आणि इकडं वर काहीच नव्हतं, तसंच पडीक. इथं आपल्याला मूग लावायचा आहे. तर पाहू शकता त्याच्यात एकदम पाण्याने ओलं झालेलं आहे. आणि हे रान बघा आता कसं झालं, काळं झर आणि गवताचा कणबी नाही राहिला, एकदम नंबर एक झालं आहे रान. पाहू शकता. परत आपली जी सोयाबीनची काकरी कट टू कट चाललंय त्याला, एकदम खेटून चाललंय सोयाबीन झाडाला. हे बघा, आणि खुरपाची सुद्धा गरज नाही सोयाबीनच्या झाडाला. तर हे बॅक रोटरीमध्ये पण चालतं, प्लसमध्ये सेंटर रोटरीमध्ये पण चालतं, दोन्ही रोटर तुम्ही चालू शकता. परत बटन स्टार्ट आहे, सेल्फ स्टार्ट आहे. आणि तुमच्या ऊसाला त्याला माती लावायला एक नंबर. पाहू शकता पाठीमागं आपला ऊस आहे, पूर्ण ह्यानंच माती लावली, 4 फुटात ऊस आहे. पाहू शकता सगळं तण मेलेलं आहे आपलं. तुम्ही सेंटर रोटर, बॅक रोटर ह्याला वखरणी चालू शकता, परत ट्रॉली बसू शकता, सेंटर रोटरी बसू शकता निबर जागा असली तर. पाहू शकता एकदम कट टू कट चालतं, अंतर कमी लागतं, त्याच्यामुळं powerweeder शेतीसाठी एकदम सक्सेस आहे. कारण कमी अंतरामध्ये आंतरमशागतीसाठी बैलाचे कामं करतो आणि आपल्या पिकाचे जी नुकसान आहे, होणारे नुकसान टळते. जसं बैलांना होतं तसंच सेम आपलं पॉवर विडरनं होणार आहे. बैलांना नुकसान होत नाही, पॉवर विडरने पण नुकसान होणार नाही आहे. आणि एक नंबर तुम्ही याचा वापर करू शकता शेतीमध्ये. धन्यवाद.